सांगायचा मुद्दा एवढाच होता की संदीप या ह्याच्यामध्ये जसं त्यांनी सांगितलं की मी खूप लोकांना मदत करतो आणि खरंच करतो. मी खूप वर्ष क्रिएटिव्ह फाउंडेशनचं काम बघते, खूप वर्ष लोकांच्या गरजा ओळखून खूप मोठी तामझाम न करता, नाहीतर आपण वाटतो एवढीच आणि त्याचा मोठा कार्यक्रम करून त्यालाच पैसे घालवतो, लाखो रुपये न घालता, कुठली तामझाम न करता तो लोकांना मदत करतो. आणि या मदतीचं एक कारण पण आहे. म्हणजे संदीप आणि आम्ही नेहमी, कारण जसं मी आत्ता बोलले की देव जेव्हा आपल्या खात्यामध्ये जास्तीचे पैसे टाकतो तेव्हा तो ते का टाकतो, तर ते आपल्या थ्रू त्यातले काही इंटरेस्टचे पैसे परत सर्क्युलेट करायचे असतात समाजामध्ये, आणि ते सर्क्युलेट नाही केलं तर वरनं येणं थांबतं देवाकडनं, असा आमचा विश्वास आहे. आणि तो ते करत असतो. आयुष्यामध्ये कधीही काही त्यामुळे कमी पडत नाही, पडणार नाही, हा मला 100% विश्वास आहे. मंजूसारखी म्हणजे खरंच तिचं कौतुक करायला पाहिजे अशी सहचारणी. मी काही एक वाक्य एक शब्द कशाला बोलू, मी सांगेन की तिचं कौतुक केलं पाहिजे. अशी खरंच सहचारणी त्याला लाभलेली आहे आणि इतके वर्ष खूप चांगल्या पद्धतीने त्याला संगत केलेली आहे, तर त्याचाही तिचाही खूप मोठा वाटा त्याच्या या कारकिर्दीत आहे. आणि सुशीलजी, मी संदीपला नेहमी म्हणते की कधी कधी असं असतं की कोणाच्या भाग्यामध्ये कुठला योग आहे ते माहिती नसतं. तर संदीपला नगरसेवकचं हे मिळत नव्हतं, पण मंजूला मिळून गेलं. म्हणजे आमच्याकडे असे कितीतरी उदाहरण आहेत. माझ्याबरोबर जे आमच्या मंत्री आहेत विद्या ठाकूर, त्यांचे मिस्टर दोनदा उभे राहिले ते पडले, तिसऱ्यांदा विद्याताई उभ्या राहिल्या तर त्या जिंकून आल्या. म्हणजे योग त्यांच्या नशिबात होता असं आहे. तर आमच्या मंजूच्या नशिबामध्ये कदाचित हा राजयोग आहे असं मला वाटतं. आणि संदीपची तिला खंबीर साथ आहे. म्हणजे प्रणतीला वाईट नको वाटायला की माझ्या <laughs> संदीपची तिला खंबीर साथ आहे. आणि संदीप, परत एकदा मी खरंच मनापासून मी धन्यवाद देते की तुझ्यामुळे मला परत हे सगळे लोक इथे भेटले, बाई भेटल्या आणि खूप सुंदर कार्यक्रम, माझ्या मते तर खूप चांगला घरगुती कार्यक्रम संदीपने अरेंज केला. आणि आपल्याच लोकांनी जेव्हा आपलं कौतुक केलं तर फार बरं वाटतं. आणि कितीही मोठं झालं तरी माणसाला वाटतं की आपलं कौतुक कोणीतरी करावं, आणि तसं तर कौतुक तो नेहमीच माझं करतो, त्याबद्दल पण धन्यवाद. आणि या पुढच्या ह्याच्यामध्ये कुठेतरी वेळ काढून मी नक्की स्वयंपाक बनवेल एवढं आश्वासन या निमित्ताने देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.